तर ही वडी बनवण्यासाठी सगळ्यात आधी कढईमध्ये दोन छोटे चमचे बेसन पीठ घेतलं. हे बेसन पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर दोन मिनटं मध्यम गॅसवरती हे बेसन पीठ छान खमंग असं भाजून घेतलं. हे पहा, बेसन पीठ भाजून झालंय, हे आता बाजूला काढून घेऊ. आता ह्याच कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल घेतलं. तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं. त्यानंतर त्याच्यात अर्धा चमचा जिरं आणि एक ते दीड चमचा तीळ टाकून घेतले. त्यासोबतच एक चमचा आलं लसणाची पेस्ट किंवा मग सात आठ लसूण आणि थोडंसं आलं ठेचून इथे टाकून घेतलं. आता हे सगळं ह्या तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं. हे पहा, अगदी मिनिटभर परतून घेतल्यानंतर हे सगळं छान भाजून झालंय. त्यात पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, अर्धा ते एक चमचा काश्मीरी लाल तिखट टाकून घेतलं. तुम्हाला हवं तर याच्यात तुम्ही आपलं घरचं लाल तिखटही ॲड करू शकता. आता हे तिखटसुद्धा ह्या तेलामध्ये छान परतून घेतलं. त्यानंतर याच्यात भरपूर कोथिंबीर टाकायची. इथे मी स्वच्छ निवडून धुवून बारीक अशी चिरून घेतलेली कोथिंबीर घेतली. साधारण दोन मोठ्या वाट्या भरतील एवढी ही कोथिंबीर आहे. आता ही कोथिंबीर आपल्याला ह्या तेलामध्ये छान परतून घ्यायची आहे. हे पहा, कोथिंबीर तेलात परतून घेतली की तिचा आकारमान लगेचच कमी होतं. आता ह्या स्टेजला आपल्याला याच्यात बाकीचे दुसरे मसाले टाकून घ्यायचे. तर एक मोठा चमचा धणे पावडर, एक मोठा चमचा आमचूर पावडर, एक मोठा चमचा साखर आणि त्यासोबतच पाव चमचा गरम मसाला मी इथे टाकून घेतला. आता हे चांगलं एकजीव करायचं आहे. हे पहा, हे मसालेसुद्धा कोथिंबीरसोबत एक मिनिटभर इथे परतून घेतले. आता याच्यात आपल्याला सुक्या खोबऱ्याचा किस टाकून घ्यायचा आहे. तर साधारण अर्धी वाटी भरेल एवढा हा सुक्या खोबऱ्याचा किस आहे, हा सुद्धा आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता हे सगळं मिश्रण छान कोरडं होईल इतपत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर हे पहा, तुम्ही बघू शकताय सगळं मिश्रण थोडंसं कोरडं झालंय. आता याच्यात चवीपुरता मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर पुन्हा हे चांगलं एकजीव करून घ्यायचं. आता कोथिंबीर थोडीशी ओलसर आहे आणि त्यात मीठ टाकल्यामुळे कोथिंबीरीला थोडं पाणी सुटतं, तर त्यासाठीच आपण इथे भाजून घेतलेलं बेसन पीठ टाकणार आहोत, जे आपण सुरुवातीला भाजून घेतलं होतं. बेसन पीठ टाकल्यानंतर हे पुन्हा छान एकजीव केलं. मध्यम गॅसवरती दोन मिनटं चांगलं परतून घेतलं. आता हे आपलं वडींचं सारण तयार आहे. आता हे थंड होऊ देऊ आणि तोपर्यंत वडींची कणिक मळून घेऊ. त्यासाठी एका ताटात दोन कप किंवा दोन वाटी भरेल एवढं बेसन पीठ घ्यायचं. त्यात एक कप मैदा टाकून घेतला, पाव चमचा हळद, चवीपुरता मीठ. आता हे सगळे जिन्नस छान एकजीव करायचे.
त्यानंतर याच्यात दोन ते तीन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. आपला पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्या प्रमाणात तीन चमचे तेल मी इथे टाकून घेतलं. आता हे तेल या पिठाला अगदी व्यवस्थित चोळून घ्यायचं. पिठाच्या एकन एक कणाला तेल लागलं पाहिजे एवढं छान आपल्याला हे सगळं चोळून घ्यायचं आहे. तर हे पहा, तुम्ही बघू शकताय इथे मी हे सगळं छान चोळून घेतलंय. आता थोडं थोडं पाणी टाकायचं आणि आपल्याला याचा अगदी घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. पाण्याचा वापर खूप कमी करायचा, कारण बेसन पीठ आहे ते भिजायला खूप जास्त पाणी लागत नाही. तर हे पहा, अगदी थोडंसं पाणी टाकून मी हे सगळं छान मळून घेतलंय. छान घट्ट असा गोळा आपल्याला इथे मळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकताय खूप छान घट्ट असा गोळा मी इथे मळून घेतलेला आहे. आता याच्या आपल्याला वड्या तयार करून घ्यायच्या आहेत. त्याआधी एका वाटीमध्ये अर्धा कप पाणी घेतलं, त्यात थोडंसं मीठ, थोडीशी आमचूर पावडर आणि थोडी साखर टाकून घेतली. साधारण अर्धा अर्धा चमचा हे सगळे जिन्नस मी इथे टाकून घेतले. हे सगळं एकजीव करायचं आणि आता हे पाणी आपण बाजूला ठेवू. आता आपण जो गोळा मळून घेतला होता त्यातला एक छोटासा गोळा घेतला, तो पुन्हा पोळपाटवर छान मळून घ्यायचा. आता याला तांदळाची पिठी लावून लाटून घ्यायचा आहे. शक्यतो तांदळाची पिठीच वापरायची, म्हणजे या वड्या छान खुसखुशीत सुद्धा होतात. आणि हे जे तांदळाचं पीठ आहे हे आपली जी ही पोळी आहे त्याला चिकटून बसत नाही, ते लगेच आपल्याला झटकून घेता येतं. तर हे पहा, मी याची छान पातळ अशी पोळी लाटून घेतली आहे. अगदी आपल्याला जमेल तेवढी पातळ ही पोळी लाटून घ्यायची. तुम्ही बघू शकताय. आता ही पोळी लाटून झाली आहे. त्यानंतर आपण जे मीठ, आमचूर पावडर आणि साखरेचं पाणी बनवून घेतलं होतं ते पाणी ह्या पोळीवरती लावून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने हातानेच लावून घेतलं आहे. तुम्ही ब्रशचा सुद्धा वापर करू शकतात. त्यानंतर जे आपण सारण बनवून घेतलं होतं ते या पोळीवरती ठेवून घ्यायचं. पाणी आपण याकरता लावलं की हे जे सारण आहे हे पोळीला अगदी व्यवस्थित चिटकायला पाहिजे. आता हे पहा, असं दाबून हे सारण आपल्याला ह्या पोळीवरती छान चिकटून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने सारण पोळीवरती टाकून झालंय. आता याचा आपल्याला रोल बनवायचा आहे, पण हा रोल आपल्याला अगदी घट्ट असा बनवायचा आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने छान घट्ट प्रेस करून आपल्याला हा रोल बनवून घ्यायचा. त्यानंतर पुन्हा एकदा ही जी पोळी आहे ती अशी रोल करून घ्यायची, म्हणजे हिचे जे काठ आहे ते अगदी व्यवस्थित चिटकले पाहिजे. आता याच्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. तर आपल्याला हवे तेवढ्या मोठ्या किंवा छोट्या या वड्या आपण कट करू शकतो. मी चौकोनी आकारात ह्या वड्या कट करून घेतल्यात. जशी आपली बाकरवडी असते त्या आकारात ह्या वड्या मी कट करून घेतल्या आहेत. हे पहा, इथे ह्या सगळ्या वड्या कट करून झाल्या आहेत. आता ह्या वड्या आपण तळून घेऊ. वड्या तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतलं. तेल थोडंसं हलकं गरम पाहिजे, खूप जास्त कडकडीत गरम नको.
आता तेल गरम झालं की त्यात पाच ते सहा वड्या टाकून घेतल्या. तेलाची क्वांटिटी किती आहे त्या प्रमाणात तुम्ही इथे वड्या टाकू शकतात. आता या वड्या तेलात टाकल्यानंतर सुरुवातीला अर्धा मिनिटं तरी वडींना हात लावायचा नाही, त्यानंतरच या वड्या आपल्याला या तेलात छान एकजीव करायच्या आहेत. हे पहा, अशा प्रकारे या वड्या मी या तेलामध्ये आता छान फ्राय करून घेते. मध्यम गॅसवरतीच आपल्याला या वड्या तळून घ्यायच्या आहेत. मध्यम किंवा अगदी लो गॅसवरती, हाय फ्लेमवरती वड्या तळू नका, नाहीतर त्या खुसखुशीत होणार नाहीत. हां, पण जर तुम्हाला छान मऊ अशा वड्या हव्या असतील तर तुम्ही हाय फ्लेमवरती सुद्धा तळू शकतात. पण वडींमधली ज्या आतल्या लेअर आहे त्यासुद्धा आपल्याला छान व्यवस्थित तळून हव्या असतील तर या वड्या अगदी लो फ्लेमवरतीच फ्राय करायच्या. तर लो फ्लेमवरती या वड्या मी छान फ्राय करून घेते. एक बॅच तळायला कमीत कमी तीन ते चार मिनटं लागतात. आणि हे पहा, अशा पद्धतीने या वड्या मी इथे तळून घेतल्या आहेत आणि अशाच पद्धतीने मी या सगळ्या वड्या इथे तळून घेतल्या आहेत. तुम्ही बघू शकतायत, अतिशय सुंदर दिसणारी बाकरवडीसारखी दिसणारी आपली ही कोथिंबीर वडी इथे तयार झाली आहे. कोथिंबीर वडी बनवण्यासाठी इथे मी एक मोठी जुडी कोथिंबीर घेतली आहे. ही स्वच्छ निवडून घ्यायची आहे, धुवून घ्यायची आणि अगदी बारीक चिरून घ्यायची आहे. आता त्याच्यात चवीपुरता मीठ टाकायचं. त्यानंतर एक चमचा तीळ टाकून घेतले, त्यासोबतच एक चमचा ओवा टाकायचा आहे, पाव चमचा जिरं, अर्धा ते एक चमचा किंवा आपल्या आवडीप्रमाणे कांदा लसूण मसाला टाकला, पाव चमचा हळद, अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट टाकून घेतलंय, अगदी थोडंसं किंचित असं हिंग, एक चमचा साखर, त्यासोबतच एक वाटी एक मध्यम वाटी भरेल एवढं ज्वारीचं पीठ टाकून घेतलं. किंवा जर आपली कोथिंबीर दोन वाटी असेल तर एक वाटी एवढं ज्वारीचं पीठ टाकायचं, म्हणजे साधारण निम्मे तरी आपल्याला इथे ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. आता या पिठासोबतच तुम्ही थोडंसं तांदळाचं पीठ आणि बेसन पीठसुद्धा ॲड करू शकतात. आता यावर दोन तीन चमचे तेल टाकून घेतलं, जेणेकरून आपल्या ज्या वड्या आहेत त्या छान खुसखुशीत होतील. आता हे चांगलं एकजीव करायचं. कोथिंबीर आपण धुवून घेतलेली असते, ती ओली असते, त्यामुळे तिला पाणी सुटतं, तर त्यातच ही कणिक मळून घ्यायची. आणि जर समजा हे थोडं कोरडं वाटत असेल तर वरून थोडं पाणी टाकायचं, पण घट्ट अशी ही कणिक मळून घ्यायची आहे. खूप जास्त सैल ठेवायची नाही, नाहीतर मग आपल्या वड्या मऊ पडतात. तर हे पहा, तुम्ही बघू शकतायत इथे मी हे छान कणिक मळून घेतलेली आहे. तर साधारण पाव वाटीपेक्षा कमी एवढंच पाणी इथे लागलंय. आणि आता ही कणिक मळून झाली. आता याच्या वड्या थापून घेऊ. तर वड्या थापण्यासाठी इथे एका ताटाला मी तेल लावून घेतलं. आपल्याला हव्या त्या थाळीमध्ये आपण याच्या वड्या थापू शकतो.
तेल लावून झाल्यानंतर ही जी वडींची कणिक आहे ही या ताटात पसरून घ्यायची. ही कणिक पसरवताना आपल्याला किती जाड किंवा पातळ वड्या हव्या त्या अंदाजाने हे पसरून घ्यायचे. तर मी इथे अशा पद्धतीने थोड्याशा पातळ अशा वड्या तयार करणार आहे, म्हणजे त्या लवकर शिजतील आणि त्यासोबतच त्या छान खरपूसही होतील. तर हे पसरून घेतलंय. त्यानंतर एका कढईमध्ये दोन तीन ग्लास पाणी गरम करायला ठेवलं. पाणी गरम झाल्यानंतर त्यावर वड्या थापून घेतलेलं ताट ठेवायचं. वरून एखादं मोठं ताट किंवा परात झाकायची आणि पंधरा ते वीस मिनटं हाय फ्लेमवरती ह्या वड्या शिजवून घ्यायच्या. तर हे बघा, पंधरा मिनटं मी ह्या वड्या छान शिजवून घेतलेल्या आहेत. आता हे ताट आपण बाजूला काढून घेऊ आणि थंड झाल्यानंतर याच्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. तर इथे ताट बाजूला काढून घेतलंय, हे व्यवस्थित थंड झालंय. आता याच्या वड्या कट करून घेऊ. तर वड्या तुम्ही तुम्हाला हव्या तशा छोट्या मोठ्या आकारात कट करू शकतात. चौकोनी कट करा किंवा मग जे आपला डायमंड शेप असतो, जसं आपण काजू कतली कट करतो तशा कट केल्या तरी चालतात. हे पहा, इथे मी या वड्या सगळ्या छान कट करून घेतलेल्या आहेत. या वड्या अशाच खाल्ल्या तरी छान लागतात किंवा मसाल्याची आमटी बनवून त्यात ह्या वड्या टाकून खाल्ल्या तरीही छान लागतात किंवा मग ह्या वड्या तळून घ्यायच्या. तर इथे मी या वड्या तळणार नाहीये, शालो फ्राय करणार आहे. वड्या शालो फ्राय करण्यासाठी तव्यावरती दोन तीन चमचे तेल टाकून घेतलं. आता त्यावरती ह्या वड्या ठेवायच्या आहेत. तर साधारण दोन बॅचमध्ये मी ह्या वड्या शालो फ्राय करून घेते. तुम्हाला ह्या जर वड्या खूप जास्त खरपूस हव्या असतील तर ह्या तळून घ्या, म्हणजे अगदी छान लागतात. आणि जर ह्या थोड्याशा मऊ हव्या असतील तर हाय फ्लेमवरती शालो फ्राय करून घ्या. इथे मी मध्यम गॅसवरती ह्या शालो फ्राय करून घेते, म्हणजे वड्यासुद्धा छान खरपूस होतील. थोडासा वेळ लागतो पण ह्या वड्या कमी तेलातच खूप छान खरपूस अशा तयार होतात. तर मध्यम गॅसवरती ह्या वड्या दोन्ही बाजूंनी छान आपल्याला फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर हे पहा, आलटून पालटून मी दोन्ही बाजूंनी या वड्या छान फ्राय करून घेतल्या आहेत. आणि एवढ्या वड्या फ्राय करण्यासाठी आपल्याला फक्त दोन चमचे तेल लागलेलं आहे. तर वड्या इथे छान खरपूस अशा फ्राय झाल्या आहेत. आता ह्या वड्या आपण बाजूला काढून घेऊ आणि या वड्या सर्व करण्यासाठी तयार आहेत. तर अशा पद्धतीने आपले हे कोथिंबीर वडी अगदी सोप्या पद्धतीने कमीत कमी साहित्यात तयार झाली आहे. ज्वारीचं पीठ वापरल्यामुळे ज्यांना बेसन पिठाचा त्रास होतो तर त्यांच्यासाठी अतिशय उत्तम अशा या वड्या आहेत. आणि पीठ ज्वारीचं वापरलं आहे त्यामुळे त्या खरपूस तर होतातच, शिवाय खायलासुद्धा खूप छान लागतात. मुलांना डब्यासाठी तुम्ही देऊ शकतात किंवा मग सकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा तुम्ही या वड्या बनवू शकतात.
हा पदार्थ बनवण्यासाठी इथे एका भांड्यात दोन कप रवा घेतलाय. आता या रव्यामध्ये आपल्याला अर्धा कप दही टाकून घ्यायचंय. आता माझ्याकडे हे जे दही आहे हे थोडंसं आंबट आहे म्हणून मी अर्धा कप वापरलंय, पण तुम्ही इथे जर फ्रेश दही वापरत असाल तर एक कप वापरलं तरी चालेल. आता दही टाकल्यानंतर हे दही चांगलं एकजीव करून घ्यायचं. तर इथे मी हे दही ह्या रव्यामध्ये चांगलं एकजीव करून घेतलं. त्यानंतर याच्यात पाणी टाकून घ्यायचंय आणि आपल्याला याचं सॉफ्ट असं बॅटर बनवून घ्यायचंय. पाणी टाकल्यानंतर हे चांगलं एकजीव करायचं. रवा बरंचसं पाणी शोषून घेतो, त्यामुळे थोडं थोडं करत पाणी टाकायचं आणि आपल्याला लागेल त्या पद्धतीने याचं थोडंसं हलकंसं पातळ असं मिश्रण बनवून घ्यायचं. आणि हे पहा, इथे आपलं हे छान असं मिश्रण तयार झालंय. आता हे आपल्याला दहा मिनिटं असं झाकून ठेवायचंय, म्हणजे रवा छान फुलून येईल. आता मिश्रण झाकून ठेवलंय तोपर्यंत आपण चटणी बनवून घेऊ. तर ही चटणी बनवण्यासाठी इथे मी मिक्सरच्या भांड्यात घेतलेत सुक्या खोबऱ्याचे काप. साधारण पाव वाटी एवढे हे सुक्या खोबऱ्याचे काप होते. त्यात दोन चमचे शेंगदाणे टाकले आणि हे मी दहा मिनिटं आधीच भिजत ठेवले होते. तुमच्याकडे जर ओलं नारळ असेल तर ते इथे वापरलं तरी चालेल, मग त्यासाठी तुम्हाला हे खोबरं भिजत ठेवण्याची गरज नाहीये. आता याच्यातच मी दोन चमचे जे आपले फुटाणा डाळ असते किंवा ज्याला डाळ्या म्हणतो ते टाकून घेतले. त्यासोबत थोडीशी चिंच आणि तीन चार हिरव्या मिरच्या, एक चमचा इथे मी साखर टाकून घेतली आहे. चिंच आणि साखर टाकल्यामुळे छान आंबट गोड अशी चटपटीत चव या चटणीला येते. चवीपुरता मीठ टाकायचं आणि हे मिक्सरमधनं चांगलं फिरवून घ्यायचं. आवश्यकतेप्रमाणे याच्यात थोडं थोडं पाणी टाकायचं, आपल्याला किती पातळ किंवा घट्ट चटणी हवी आहे त्या अंदाजाने. पाणी टाकून हे मिक्सरमधनं छान बारीक असं वाटून घेतलं. आता आपली चटणी इथे तयार झाली आहे, ही एका भांड्यात काढून घेऊ. आता हवं तर ही चटणी अशीही खाऊ शकतात किंवा मग आपण ह्याला तडका देऊन घेणार आहोत. तर मी याच्यात पुन्हा थोडंसं पाणी ॲड केलं आहे, कारण मला ही थोडी पातळ अशी चटणी हवी आहे. तुम्ही पाहिजे तर घट्टसुद्धा ठेवू शकतात. आता आपली इथे चटणी तयार आहे. आता हे चटणीवर टाकण्यासाठी फोडणी म्हणजेच तडका बनवून घेऊ. तर तडका बनवण्यासाठी कढईमध्ये दोन छोटे चमचे तेल गरम करून घेतलं. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की मग ह्याच्यात टाकायचे पाव चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं आणि त्यासोबतच अर्धा चमचा उडीद डाळ, जे पांढरी उडीद डाळ असते ती टाकायची, आठ दहा कढीपत्त्याची पानं आणि आता हे सगळं चांगलं तडतडू द्यायचं. किंचितसा हिंग टाकायचा आणि आता गॅस बंद करायचा आहे. आता हा जो तडका आहे हा आपण बनवून घेतलेल्या चटणीवर टाकायचा. आपली अगदी खमंग अशी चटणी आणि चटपटीत अशी आंबट गोड चवीची चटणी इथे तयार झाली आहे.
आता हे पहा, इकडे आपलं हे जे मिश्रण आहे ते सुद्धा छान सेट झालंय, रवा छान फुलून आलाय आणि तुम्ही बघू शकता हे मिश्रण किती घट्ट झालंय. आपल्याला हे एवढं घट्ट नकोय, थोडंसं पातळ हवंय, पण त्याआधी याच्यात आपण काही भाज्या ॲड करून घेऊ. सगळ्यात आधी तर मी इथे बारीक चिरलेला कांदा टाकून घेतला, एक छोटा कांदा अगदी बारीक चिरून टाकला, छोटासा टोमॅटो बारीक चिरून टाकला, त्यासोबतच चवीपुरता मीठ टाकून घेतलंय. आता इथे तुम्ही तुम्हाला आवडतील त्या भाज्या ॲड करू शकता, जसं की शिमला मिरची, गाजर, पत्ताकोबी. वरून थोडीशी कोथिंबीर टाकली आणि थोडं पाणी टाकायचं. तर पाणी आता किती टाकायचं आपण आवश्यकतेप्रमाणे इथे टाकू शकतो. तर मी सुरुवातीला ह्याच्यात दीड कप पाणी टाकलं होतं, त्यानंतर आता अगदी पाव कप पाणी टाकून घेतलंय. आणि हे बघा, असं थोडंसं घट्टसरच मिश्रण आपल्याला लागणार आहे. आता याच्यात मी पाव चमचा आपला जो खाण्याचा सोडा असतो तो टाकून घेतला. सोडा टाकल्यानंतर हे सगळं चांगलं एकजीव करायचं आणि छान फेटून घ्यायचं. हे बघा, इथे मी चांगलं मिनिटभर हे छान फेटून घेतलं आणि हे मिश्रण छान हलकं फुलकं झालंय. आता इथे गॅसवरती मी आप्पे पात्र गरम करायला ठेवलंय, त्यामध्ये अगदी थोडं थोडं तेल टाकून घ्यायचं. आता आपण जे रव्याचं मिश्रण बनवून घेतलं होतं ते चमचा किंवा दोन चमचा भरेल असं ह्या आप्पे पात्रामध्ये टाकायचं. थोडीशी जागा शिल्लक ठेवायची, आप्पे छान फुलून येतील त्यासाठी. वरून एक झाकण ठेवायचं आणि तीन ते चार मिनटं छान मंद गॅसवरती हे आप्पे छान शिजून घ्यायचे. तर हे पहा, साधारण तीन चार मिनिटानंतर झाकण उघडून बघितलं, एका बाजूने आप्पे छान शिजलेले आहेत. आता हे आपण पलटून घेऊ आणि दुसऱ्या बाजूने हे आप्पे आपल्याला फक्त मिनिटभर छान शिजून घ्यायचे. तर अशा पद्धतीने हे आप्पे मी सगळे पलटून घेतले, त्यावरती पुन्हा झाकण ठेवायचं आणि आता अगदी मिनिटभर हे आप्पे आपण शिजून घेऊ. आणि अशा पद्धतीने आपले इथे रव्याचे छान झटपट होणारे आप्पे किंवा इन्स्टंट आप्पे तयार झालेत. तर आता हा पदार्थ बनवण्यासाठी इथे मी घेतलाय पालक. अर्धी जोडी पालक होता जो स्वच्छ निवडून धुवून अगदी बारीक मी चिरून घेतलाय. शक्य असेल तेवढा हा बारीक चिरायचा. सगळ्यात आधी अर्धा कप मी इथे ज्वारी आणि बाजरीचं मिक्स पीठ टाकलंय. त्यानंतर अर्धा कप इथे मी बेसन पीठ टाकलंय. आता यानंतर याच्यात आपल्याला टाकायचा आहे थोडासा रवा, साधारण दोन चमचे भरेल एवढा हा रवा आहे. आता याच्यात काही मसाले टाकून घेऊ. सगळ्यात आधी एक चमचा कसुरी मेथी, कसुरी मेथी अशी हातावरती चोळून टाकायची. त्यानंतर एक छोटा चमचा मी आमचूर पावडर इथे टाकून घेतली. त्यानंतर अर्धा छोटा चमचा चाट मसाला टाकला, अर्धा छोटा चमचा गरम मसाला टाकून घेतलाय आणि त्यासोबत एक चमचा तीळ टाकले. तीळ भरपूर टाकायचे, छान लागतात. अर्धा छोटा चमचा मी इथे बडीशेप टाकून घेतली आहे. त्यासोबत एक छोटा चमचा धने पावडर, एक छोटा चमचा ओवा. आता ओवासुद्धा हातावरती अशा थोड्याशा चोळून टाकायचा किंवा मग ओवांची आपल्याकडे जर पूड केलेली असेल ती वापरली तरी चालेल. थोडंसं हिंग एक चमचा साखर, चवीपुरता मीठ टाकायचं. आता आपल्याकडे जर आमचूर पावडर नसेल तर लिंबाचा जो रस असतो तो वापरू शकतात, किंवा मग जर तुम्ही लिंबू किंवा आमचूर पावडर नाही वापरलं तर साखर टाकायची गरज नाही आहे. आता हे सगळं चांगलं एकजीव करायचं. हे पहा, हे सगळं छान एकजीव झालंय. आता याच्यात आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे, म्हणजे आपला हा जो पदार्थ आहे हा छान खुसखुशीत तयार होईल. तर मी इथे आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो त्या अंदाजाने दोन चमचे तेल टाकून घेतलं. तेल टाकल्यानंतर हे चांगलं एकजीव करायचं. आता आपल्याला याचा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे, पण आपल्याला अजिबात इथे पाण्याचा वापर करायचा नाहीये. पालकाला आपोआपच पाणी सुटतं आणि त्यामुळे हे पीठ अगदी छान मळलं जातं. तर हे पहा, सुरुवातीला मी हे सगळं चांगलं एकजीव करून घेतलं, कारण आपले मसाले जे आहेत ते सगळ्या पिठात अगदी व्यवस्थित लागले पाहिजेत. आता त्यानंतर आपल्याला हे छान मळून घ्यायचं आहे, पण मळत असताना मी इथे अजिबात पाणी वापरलेलं नाहीये, तरी तुम्ही बघू शकतायत किती छान असा गोळा इथे तयार झालेला आहे. हा जो गोळा आहे तुम्ही याचे पराठे सुद्धा बनवू शकतात, पण इथे आपण एक वेगळ्या छान असे वडे बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे असे छोटे छोटे गोळे घेतले. हाताला तेल लावायचं आणि हातावरती या गोळ्यांना थोडंसं थापून घ्यायचं, म्हणजे आपल्या वड्यांचा आकार आपल्याला याला द्यायचा आहे. तर हे पहा, अगदी बारीक असे नाही आहेत पण खूप जाड पण नाही आहे. तुम्ही इथे बघू शकतायत एवढे जाडसर असे हे वडे थापून घ्यायचे. तर मी हाताला तेल लावून हे सगळे वडे छान थापून घेतले. आता मी अर्धा कप ज्वारी आणि बाजरीचं पीठ घेतलं होतं आणि अर्धा कप घेतलं होतं बेसन पीठ, म्हणजे एकूण एक कप पिठामध्ये आणि जी अर्धा जुडी पालक होती एवढ्या याच्यात ह्या आकाराचे साधारण चौदा ते पंधरा वडे तयार होतात. आता इडलीचं जे भांडं असतं त्याला आपण तेल लावून घ्यायचं आहे, जसं आपण इडली बनवताना लावतो. आणि आता याच्यामध्ये आपण हे जे वडे बनवून घेतलेले होते हे एक एक वडा ठेवायचा, म्हणजे इडलीच्या एका भांड्यामध्ये साधारण चार वडे बसतील. तर हे पहा, अशा पद्धतीने मी हे सगळे जे वडे आहेत ते इडलीच्या भांड्यात टाकून घेतले. त्यानंतर एकावर एक अशा पद्धतीने हे इडलीचे भांडे ठेवायचे आणि इडली बनवतो त्याच पद्धतीने जे त्रिकोणी होल असतात तर ते बरोबर ह्या वड्याच्या वरती येतील अशा पद्धतीने हे भांडे ठेवायचे. आता आपल्याला हे वाफवून घ्यायचे. तर वाफवण्यासाठी मी आधीच पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाणी चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये हे इडलीचं जे स्टँड आहे हे ठेवायचं आणि वरून आता कुकरचं झाकण बंद करायचं. तुम्ही हे इडली पात्राऐवजी ताटातही थापून करू शकतात. आता हे झाकण बंद केल्यानंतर साधारण पंधरा मिनटं हाय फ्लेमवरती हे जे वडे आहेत हे मी छान वाफवून घेते. हे पहा, पंधरा मिनिटानंतर आपले वडे छान वाफून झालेत आणि हे मी थोडेसे थंड करून घेतलेत. आता हे बाजूला काढून घेऊ.
आता हे वडे काढताना अजिबात आपल्याला चमच्याची सुद्धा आवश्यकता लागत नाही. आपण या भांड्याला तेल लावलं होतं त्यामुळे अगदी सहज हे वडे आपल्याला बाहेर काढता येतात. आता हे वडे तुम्ही असे सुद्धा खाऊ शकतात किंवा मग याचे एका वड्याचे चार भाग करायचे आणि छान कढीपत्ता, जिरं, मोहरी याची फोडणी करायची आणि त्या फोडणीमध्ये हे वडे थोडे परतून घ्यायचे. तर असं सुद्धा तुम्ही हे खाऊ शकतात. किंवा मग दुसरा पर्याय म्हणजे आपण हे शालो फ्राय किंवा डीप फ्राय करूनही खाऊ शकतो. तर आज मी हे वडे डीप फ्राय करणार आहे. तर हे वडे तळून घेण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं. सुरुवातीला तेल कडकडीत गरम करायचं, त्यामध्ये हे वडे सोडायचे आणि आता गॅसची फ्लेम मध्यम करायची. आता मध्यम आचेवरती हे जे वडे आहेत हे आपल्याला छान खमंग असे तळून घ्यायचे, छान खुसखुशीत होतील इथपर्यंत तळायचे आणि ह्याचा जो रंग आहे तो बदलायला पाहिजे, म्हणजे हे वडे छान सोनेरी रंगावर येतील इथपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे. तर हे पहा, आलटून पालटून मध्यम गॅसवरतीच मी हे वडे छान सोनेरी रंगावर येईपर्यंत तळून घेतले. अतिशय छान खुसखुशीत असे हे वडे इथे तयार झाले. आता हे वडे आपण बाजूला काढून घेऊ आणि ह्याच पद्धतीने उरलेले सगळे वडे आपण इथे तळून घेणार आहोत. हे वडे जर तुम्हाला तळायचे नसतील तर शालो फ्राय करण्यासाठी तव्यावरती थोडंसं तेल टाका, त्यावरती हे वडे ठेवा आणि आलटून पालटून मध्यम गॅसवरती हे वडे छान शेकून घ्या, तरीसुद्धा हे वडे खूप छान लागतात. तर मग अशा पद्धतीने इडली पात्रात आपण पालकाचे अगदी छान खुसखुशीत असे वडे इथे तयार करून घेतले. तुम्ही बघू शकताय खूप सुंदर हे दिसतात आणि चव तर याची अप्रतिम लागते, लहान मुलं सुद्धा खूप आवडीने खातील. तर इथे बघा, मी तुम्हाला दाखवते हे वडे किती छान खुसखुशीत असे झालेले आहेत. वरून खुसखुशीत आणि आतून छान मऊसूत असे हे वडे तयार होतात. तर मग पालक जर घरात शिल्लक असेल तर तुम्ही ही रेसिपी आत्ताच बनवून पहा, खूप छान लागते. ही इडली बनवण्यासाठी इथे मी एका भांड्यात घेतलंय एक कप चणा डाळीचं पीठ. यातच आपल्याला पाव कप रवा टाकायचा आहे. हा बारीक रवा आहे. त्यानंतर चवीपुरता मीठ टाकायचं. घरातील कुठल्याही एखाद्या वाटीचं किंवा कपाचं प्रमाण तुम्ही सेट करू शकतात. दोन चमचे मी इथे साखर टाकली आहे, नॉर्मल साखर. त्यानंतर अगदी चिमूटभर हिंग टाकला आणि पाव चमच्यालाही कमी हळद टाकली. त्यानंतर अर्धी किंवा एक हिरवी मिरची बारीक चिरून टाकायची आपल्या आवडीप्रमाणे. थोडंसं याच्यात मी आल्याचा किस टाकलेला आहे, अगदी अर्धा चमचा भरेल एवढा. त्यानंतर हे सगळे जिन्नस छान एकजीव करून घेतले. आता याच्यात दोन चमचे तेल टाकून घेतलंय. आपला पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्याचं प्रमाण घेतलंय. पाव कप दही टाकून घेतलं. आंबट दही आहे त्यामुळे मी इथे पाव कप वापरलंय. फ्रेश दही असेल तर अर्धा कप वापरलं तरी चालेल. त्यानंतर सगळं एकजीव करायचं. आता याच्यात थोडं थोडं पाणी टाकायचं आणि याचं आपल्याला छान बॅटर बनवून घ्यायचं आहे.
तर मी इथे अर्धा कप पाणी टाकून घेतलं आणि हे सगळं चांगलं एकजीव केलं. आता पाण्याची जी क्वांटिटी आहे ती आपण थोडीफार कमी जास्त करू शकतो. तर हे पहा, व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीचं बॅटर पाहिजे. खूप जास्त पातळ असायला नको किंवा खूप जास्त घट्टही असायला नको. आता आपलं हे इडलीसाठीचं बॅटर तयार आहे. आता इडली बनवण्यासाठी सुरुवातीला तरी इडली पात्राला तेल लावून घेऊ, म्हणजे ह्या इडल्या आपल्याला काढायला सोपं होईल आणि ह्या भांड्याला चिकटणार नाहीत. त्यानंतर आपण जे बॅटर बनवून घेतलं होतं त्यामध्ये मी इनो टाकून घेतलं आहे. जे एक पुडी असते इनोची, दहा रुपयाचं जे सॅशे असतं ते इथे टाकलं आहे. किंवा चमच्याचं प्रमाण म्हणाल तर आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो तो अर्धा चमचा भरेल एवढं मी इथे इनो टाकून घेतलं आहे. इनो टाकल्यानंतर हे चांगलं एकजीव करायचं आणि आता ही जी प्रोसेस आहे ती अगदी पटापट करायची. त्यानंतर हे बॅटर चांगलं फेटून घेतलं. आता फक्त मिनिटभर हे बॅटर फेटायचं आपल्याला, आता पटापट हात चालवायचे. त्यानंतर ज्या भांड्याला आपण तेल लावून घेतलं होतं त्या इडलीच्या इडली पात्रात आपण हे जे बॅटर आहे ते एक एक किंवा दोन दोन चमचे टाकायचे. आता हे सगळी प्रोसेस करण्याआधीच आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचं आहे, कारण हे भांड्यामध्ये आपण ओतल्यानंतर लगेचच या इडल्या वाफवून घ्यायच्या आहेत. तर इथे ह्या इडलीच्या भांड्यांमध्ये मी बॅटर ओतून घेतलं आहे. कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं, ते चांगलं उकळलं. त्यामध्ये हे जे इडलीचे स्टँड आहे ते ठेवलं, वरून झाकण बंद केलं. अगदी दहा ते बारा मिनटं हाय फ्लेमवरती हे जे ढोकळा किंवा ही जी इडली आहे ही आपल्याला वाफवून घ्यायची आहे. हे पहा, दहा बारा मिनिटानंतर आपली अगदी जाळीदार अशी इडली किंवा जाळीदार इडली ढोकळा तयार आहे. आता याची फोडणी बनवून घेऊ. फोडणी बनवण्यासाठी कढईमध्ये दोन छोटे चमचे तेल गरम करून घेतलं. त्यामध्ये थोडीशी मोहरी, जिरं, कढीपत्ता आणि तुम्हाला आवडत असेल तर इथे सुद्धा तुम्ही हिरवी मिरची टाकू शकतात. फोडणी तयार झाली. आता एका भांड्यामध्ये दोन चमचे साखर घेतली, त्यामध्ये अर्धा कप गरम पाणी टाकायचं. गरम पाणी टाकल्यानंतर साखर या पाण्यामध्ये विरघळून घ्यायची. आता आपण ह्या इडल्या बाजूला काढून घेऊ. खूप जास्त थंड होऊ देण्याची वाट बघायची गरज नाहीये, थोड्या वेळातच लगेच ह्या इडल्या अगदी छान अशा निघतात. तर हे पहा, इथे इडली पात्रामध्ये मी बऱ्यापैकी जास्त बॅटर भरलं होतं, त्यामुळे ह्या ज्या इडल्या आहेत त्या वरच्या बाजूने थोडं एकमेकांना चिकटलेल्या दिसत असतील, पण काही हरकत नाही, त्या आपण काढून घेऊ शकतो. आता ह्या इडल्या काढून मी अशा पद्धतीने उलट्या केल्या आणि त्यावरती आपण जे गोड पाणी बनवून घेतलं होतं ते टाकलं. पाणी टाकल्यानंतर त्यावरती जी फोडणी बनवली होती ती टाकली. आता फोडणीसुद्धा आपण आपल्या आवडीप्रमाणे आपल्याला किती तेलकट हवंय त्या अंदाजाने टाकू शकतो. तर इथे आपल्या ह्या ज्या इडल्या आहेत किंवा ढोकळा इडली आहे ही तयार झाली आहे. जो आपण ताटामध्ये किंवा मग भांड्यामध्ये ढोकळा वाफवतो त्याला वेळ लागतो, त्या मानाने हा जो इडली ढोकळा आहे हा अगदी पटकन तयार होतो. अगदी दहा मिनिटात हा जो ढोकळा आहे हा वाफून होतो. तर मग सकाळच्या घाईमध्ये आपण हा नाश्ता नक्की बनवू शकतो.